तुम्ही जर second Home बघता ना तर बेस्ट ऑप्शन सांगतो. कोकण Dapoli मध्ये एक प्रोजेक्ट आहे अपरांत ग्रीन होम्स. जसं नाव तसं काम, तसं लोकेशन आणि तसा प्लेस. इथे बघा, अशी लाईनशीर ही पूर्ण बंगलोर्स डेव्हलप झालेली आहेत. फेज 1, फेज 2 डिलिव्हर झाली, फेज 3चं काम चालू आहे. याच्यामध्ये 3 BHK bungalow बघायला मिळतो. स्पेशियस पार्किंग, बॅकयार्ड, छोटंसं एक प्लांटेशन वगैरे करून मिळतं आणि गेटेड कम्युनिटीमध्ये आहे. तर जनरली second Home म्हणलं की लोकांना सिक्युरिटी इश्यूज वाटतात, तर इथे कसले सिक्युरिटी इश्यूज नाहीत, कारण गेटेड कम्युनिटी आहे. दुसरी गोष्ट की ह्या पूर्ण टाउनशिपमध्ये कॉमन एम्युनिटीज आहे. तर तुम्हाला जर स्विमिंग वगैरे करायची तर स्विमिंग पूल आहे, गार्डन आहे, जॉगिंग ट्रॅक वगैरे आहे, गझेबो आहे आणि ब्युटिफुली लोकेशनमध्ये हे सेटल आहेत. आजूबाजूला मोर वगैरे असतात, पक्षी असतात, सकाळी सकाळी त्यांचे आवाज ऐकायला मिळतात आणि विशेष म्हणजे प्राइसिंग सुद्धा चांगली आहे. 45 lakhs plus government taxes पासून इथे बंगलो सुरू होतो आणि विशेष म्हणजे तुम्हाला हवं तसं त्याच्यात तुम्ही लोन पण करू शकता. साधारण एक 10-12 लाख रुपये जर भरले तर बाकीचं सगळं लोन तुम्ही जे करू शकता. तर अशा ठिकाणी जर तुम्हाला घर घ्यायचं असेल, second Home, सेकंड बंगलो जर तुम्ही बघत असाल तर अपरांत ग्रीन होम्स यांचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यांना कॉल करा आणि व्हिजिटला नक्की जा. माझं नाव आहे गणेश, चॅनलचं नाव आहे property coverage. तुम्ही जर second Home बघता ना तर बेस्ट ऑप्शन सांगतो. कोकण Dapoli मध्ये एक प्रोजेक्ट आहे अपरांत ग्रीन होम्स. जसं नाव तसं काम, तसं लोकेशन आणि तसा प्लेस. इथे बघा, अशी लाईनशीर ही पूर्ण बंगलोर्स डेव्हलप झालेली आहेत. फेज 1, फेज 2 डिलिव्हर झाली, फेज 3चं काम चालू आहे. याच्यामध्ये 3 BHK bungalow बघायला मिळतो. स्पेशियस पार्किंग, बॅकयार्ड, छोटंसं एक प्लांटेशन वगैरे करून मिळतं आणि गेटेड कम्युनिटीमध्ये आहे. तर जनरली second Home म्हणलं की लोकांना सिक्युरिटी इश्यूज वाटतात, तर इथे कसले सिक्युरिटी इश्यूज नाहीत, कारण गेटेड कम्युनिटी आहे. दुसरी गोष्ट की ह्या पूर्ण टाउनशिपमध्ये कॉमन एम्युनिटीज आहे. तर तुम्हाला जर स्विमिंग वगैरे करायची तर स्विमिंग पूल आहे, गार्डन आहे, जॉगिंग ट्रॅक वगैरे आहे, गझेबो आहे आणि ब्युटिफुली लोकेशनमध्ये हे सेटल आहेत. आजूबाजूला मोर वगैरे असतात, पक्षी असतात, सकाळी सकाळी त्यांचे आवाज ऐकायला मिळतात आणि विशेष म्हणजे प्राइसिंग सुद्धा चांगली आहे. 45 lakhs plus government taxes पासून इथे बंगलो सुरू होतो आणि विशेष म्हणजे तुम्हाला हवं तसं त्याच्यात तुम्ही लोन पण करू शकता. साधारण एक 10-12 लाख रुपये जर भरले तर बाकीचं सगळं लोन तुम्ही जे करू शकता. तर अशा ठिकाणी जर तुम्हाला घर घ्यायचं असेल, second Home, सेकंड बंगलो जर तुम्ही बघत असाल तर अपरांत ग्रीन होम्स यांचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यांना कॉल करा आणि व्हिजिटला नक्की जा. माझं नाव आहे गणेश, चॅनलचं नाव आहे property coverage.